चमचासन। सबसे पहले सीधे खड़े हो जाइए, मुंह पर भोलापन और आंखों में मक्कारी लाइए। फिर क्रमशः भोलापन को दीनता में बदलिए और मक्कारी को चाटुकारिता में परिवर्तित कीजिए। अब टांगों को सीधा रखकर धीरे धीरे झुकते हुए नासिका को जमीन पर पहले से रखे हुए जूतों पर रगड़िए और गहरी गहरी श्वास लीजिए। कोहनियों को पेट से सटाकर दोनों हाथ जोड़कर प्रणाम की मुद्रा बनाइए।
नमस्ते मैडम.
जब तक जूते हटा ना लिए जाएं तब तक सीधे खड़े मत होइए। प्रारंभ में इस आसन में कठिनाई होती है और स्वाभिमान आड़े आता है, किंतु एक सप्ताह के निरंतर अभ्यास से स्वाभिमान का सत्यानाश हो जाएगा और साधक एक सुयोग्य चमचा बनकर आशातीत लाभ उठा।
की आमच्या तीन पक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे जागा वाटपासंदर्भात ताणतणाव नाही. आमच्यामध्ये ह्या वेळेला कमालीचं सामंजस्य आहे.
Wake up to reality.
त्यावेळी आम्ही तेवीस सीटवर लढलो होतो, यावेळी पण आम्हाला तेवीस चाहिए, हा आग्रह एकदम चुकीचा आहे.
यही नहीं, अभी और सुनिए.
जे जेवढे सीट तुम्ही जिंकला, तुम्ही एकटे जिंकलं का, स्वबळावर जिंकलं का? अठरा खासदारामध्ये किती तुमचे पडाले तुम्हाला माहीत आहे का? आणि जे आहे ते कधी कधी कधीपर्यंत असणार ची गॅरंटी आहे का?
नाही.
आणि तुम्ही काँग्रेस जे एक एकशे अडतीस साल जुनी पार्टी आहे त्याला तुम्ही नसीहत देता, तेव्हा तुम्ही शिकवण देता की झिरो पासून सुरू करा. आणि तुम्ही एक साधा कॉर्पोरेशनच्या पण निवडणुकी कधी लढला नाही.
गजब बेइज्जती है.
असाच तुम्ही एक राष्ट्रीय नेता बनून फिरत आहात आणि सगळे जे मोठे मोठे नेते आहेत त्यांना तुम्ही चॅलेंज करता.
तसं म्हटलं तर आम्ही असं सांगू शकतो की राजस्थानमध्ये काँग्रेस हारली, मध्य प्रदेशमध्ये काँग्रेस हारली, छत्तीसगडमध्ये काँग्रेसचा पराभव झाला.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
झाला ना, हातातली राज्य गेली.
हे आहेत उद्धव ठाकरे. आधी फोटोग्राफर होते, वडिलांच्या पुण्याईने राजकारणात आले. या घरबशा माणसाचे स्वतःचे एक वेगळेच जग आहे, त्याच भ्रमात हे जगतात. यांना ना राजकीय समज आहे ना कोणासोबत युती करावी याची अक्कल आहे.
ना हिंदू धर्माबद्दल आस्था, ना हिंदू धर्माचा अभिमान.
मला मुख्यमंत्री व्हायचंय, बाकी गेला खड्ड्यात, पक्ष वगैरे गेला खड्ड्यात.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
स्वतःला मात्र हे बेस्ट मूर्खमंत्री, अ, अरे हां, मुख्यमंत्री समजतात. माणूस एक व्हर्जन अनेक. औरंग्याप्रेमी, पवारसाहेब प्रेमी, टिपूच्या भक्तासोबत गळ्यात गळे घालणारे, यांच्या हिंदुत्वाच्या बाता पण खाई लाथा. यांच्या डोक्यात सत्ता, मनात शरद पवार, पोटात काँग्रेस आणि तोंडात वायफळ बडबड. बाकी पब्लिक है ये सब जानती है.
अरे उद्धव.
उद्धव ठाकरे, त्यांचं वर्तमानपत्र, त्यांचे प्रवक्ते सगळे शांत गप्प. का? हे तुमचं हिंदुत्व? प्रत्येक भाषणात मर्द हा शब्द
जर मर्द असाल,
मर्दपणा तर तुमच्या आसपास सुद्धा फिरकत नाही.
पंचवीस वेळा उच्चारणारे मानव उद्धव ठाकरे हिंदूंच्या देवदेवतांचा अपमान होत असताना, त्यांच्याबद्दल वाईट बोललं जात असताना एका शब्दाने त्यांनी आव्हाडांना सुनावलं नाही.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
हे सिद्ध करतं की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची जी विचारधारा होती त्याचे पाईक खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांच्यासोबत गेलेले आमदार.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
शरद पवार साहेबांचा गट आणि ते स्वतः संपूर्णतः हिंदू विरोधी आहेत, राम भक्तांच्या विरोधात. आणि जर असं नसेल तर माननीय पवार साहेबांनी पुढे येऊन स्पष्ट करावं की ते आव्हाडांच्या मताशी समर्थन देत नाहीत, त्या मताला विरोध करतात. आणि जर ते गप्प बसत असतील तर हे स्पष्ट होतं की हे माननीय पवार साहेबांच्या सांगण्यावरून सगळं घडत आहे.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचा महाराष्ट्रातला शेवटचा म्हणजेच पाचवा टप्पा पूर्ण झालेला आहे. mumbai सह अकरा लोकसभा मतदारसंघांचं मतदान पूर्ण झालंय. ज्या ज्या लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान होत होतं तिथले महाविकास आघाडीचे उमेदवार आणि नेते रडारड करायला सुरुवात करत होते. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी देखील mumbai चं मतदान पार पडल्यानंतर रडारड सुरू केली. काहीच गरज नसताना उद्धव ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमधून त्यांनी निवडणूक आयोगावरच आरोप आणि टीका टिप्पणी करायला सुरुवात केली. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं होतं की मतदानासाठी निवडणूक आयोगाने जे अधिकारी नेमलेले आहेत ते मुद्दाम उशीर करत आहेत आणि मतदारांना ताटकळायला लावत आहेत. खरं तर मुद्दाम असं कोणीही काहीच करत नसतं. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मतदान करत असताना तांत्रिक अडचणींमुळे काही वेळ मतदान थांबवण्यात आलं होतं. मात्र लगेचच तात्काळ कार्यवाही करत मतदान सुरळीतपणे पारही पाडण्यात आलं. काही मतदारसंघांमध्ये तांत्रिक बिघाडामुळे ईव्हीएम मशीन्स व्यवस्थित चालत नव्हते. ते ईव्हीएम मशीन्स लगेच रिप्लेस करण्यात आले आणि जितका वेळ मतदान त्या मतदान केंद्रावर थांबवावं लागलं तितका वेळ त्या केंद्रावर नंतर वाढवून सुद्धा दिला गेला होता. जर एखाद्या मतदान केंद्रावर कुठल्याही गोष्टीमुळे, कुठल्याही कारणामुळे मतदान जर थांबवण्यात आलेलं आहे तर त्या मतदान केंद्रावर जितक्या वेळेसाठी मतदान थांबवण्यात आलेलं आहे तितकी वेळ ही वाढवून देण्यात येते. जी गोष्ट सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा माहिती आहे, सर्वसामान्य मतदारांना सुद्धा माहीत आहे, ती गोष्ट उद्धव ठाकरे यांना माहीत नसावी. यातूनच कळतं उद्धव ठाकरे किती बालिश आहेत. पत्रकार परिषदेमध्ये आरोप करत असताना उद्धव ठाकरे असं बोलून गेले की ज्या मतदान केंद्रांवर महाविकास आघाडीला म्हणजेच मी उभ्या केलेल्या उमेदवारांना जास्त मतदान होत आहे, नेमक्या त्याच मतदान केंद्रावर घोळ चालू आहे आणि मुद्दामहून तिथे मतदान करण्यासाठी वेळ लावण्यात येतोय आणि मतदारांना ताटकळत ठेवलं जातंय. अहो, आपल्याकडे तर गुप्त मतदान पद्धत आहे ना, मग उद्धव ठाकरे यांना कसं कळलं बरं जे मतदार मतदान करत आहेत ते त्यांच्याच बाजूने करत आहेत म्हणून? असंही असू शकतं ना की ते महायुतीचे मतदार आहेत. आणि मित्रांनो, ज्याला मतदान करायचं आहे, ज्याची खरंच मनापासून इच्छा आहे मतदान करण्याची, तो रांग लावून वेळ काढून मतदान करतो म्हणजे करतोच. आणि हे मतदान उमेदवार निवडून येण्यासाठी असतं, उमेदवार पाडण्यासाठी नाही. खरं तर उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायला हवं. नागरिकशास्त्र आणि राज्यशास्त्राचा त्यांनी व्यवस्थित अभ्यास करावा आणि मग पत्रकार परिषदा घ्याव्यात. मात्र उद्धव ठाकरे हे करणार नाहीत, कारण काहीही घडलं तरीही अजिबात विचार न करता आपलं मत ठोकून द्यायचं ही त्यांची पद्धत आहे आणि यातच ते धन्यता मानतात. या गोष्टीमध्ये फक्त उद्धव ठाकरेच धन्यता मानतात का, तर नाही, त्यांना समर्थन देणारे त्यांचे अविचारी समर्थक सुद्धा असेच वागतात. ते देखील कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आपलं मत सरळ सरळ ठोकून देतात. पण कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता मत ठोकल्यामुळे यांना सतत तोंडावर पडावं लागतं. जगामध्ये तोंडावर पडण्याची जर स्पर्धा घेण्यात आली तर त्यामध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांचे समर्थक हे अव्वल क्रमांकावर असणार हे वेगळं सांगायची गरजच नाही. उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगावर जे आरोप केलेले आहेत आपल्या पत्रकार परिषदेमधून, त्या पत्रकार परिषदेची सुद्धा आपण नेहमीप्रमाणेच दखल घेणार आहोत. दखल याचा अर्थ तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, तेव्हा लवकरच तो व्हिडिओ सुद्धा आम्ही आमच्या या महाप्रपंच यूट्यूब चॅनलवर नक्कीच टाकू. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं महाप्रपंच ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा.
Bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा महाप्रपंच प्रमाणेच प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि सबस्क्राईब पण करा. बघा आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी कसा उतावीळ झालेला आहे. तेव्हा मित्रांनो, पटापट आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.